हे कोयता गँगवाल्यांचा तर सोपडा साफच करून टाकणार उद्या कुणी म्हंटल की दादा एकदा चुक झाली आता पदरात घ्या पदर आमचा फाटलाय आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही पदर नाही आणि धोतर नाही जायले टायर मध्येच मधी कुठं नाही त्या मी पुन्हा पुन्हा निघून सांगतोय ह्याच्यामध्ये आपल्याच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात परवा काहीतरी घडलं हा विश्रांतवाडी तरी झाले त्यांना तर उडकूनच काढतो पुणे शहरातील गुन्हेगारी वाढतच आहे गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी सुरू केलेले प्रयत्न अपुरे पडत असल्याचं दिसून येत आहे पुण्यातील कोयता गँगचा धुमाकूळ पुन्हा सुरू झालाय या कोयता गँगच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी अनेक प्रकार केले मकोकाचा वापर करून गुन्हेगारांना कारागृहात टाकलं काही जणांना तडीपार केले आहेत कोंबिंग ऑपरेशन राबवून गुन्हेगारांचा शोध घेतला गेला त्यानंतरही कोयता गँग सक्रियच आहे आता पुन्हा पुण्यात कोयता गँगचा हल्ला झाला एका गँगने तिघांवर प्राणघातक हल्ला केला या प्रकरणी दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय कोयता गँगकडून प्रचंड तोडफोड केली जाते तसेच अनेकांवर हल्लेही केले जातात त्यामुळे पुण्यात वारंवार कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होतो याची दखल घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणेकरांना कोयता गँगचा सुपडा साफ करणार असं आश्वासन दिलंय विरोधकांना आता मुद्दा नाही कारण नसताना म्हणतात सगळं गुजरातला चाललंय कुठलं गुजरातला चाललंय काही थापा मारायच्या महाराष्ट्राच्या गोष्टी महाराष्ट्राकरताच होणार आता हे विमानतळ महाराष्ट्राकरताच झालं ना पुण्याला कोल्हापूरचं पुण आज विमानतळाचं टर्मिनलचं उद्घाटन झालं परवा अमरावतीमध्ये देखील एक उद्घाटन झालं अशा प्रकारे मेट्रो त्याच्यामध्ये रेल्वे त्याच्यामध्ये नॅशनल हायवे त्याच्यामध्ये आता पुणे पिंपरी चिंचवडला रिंग रोडचं पण काम चाललंय जवळपास जमीन ताब्यामध्ये घेण्याचा अंतिम टप्प्यामध्ये ते झाल्यावर एवढा मोठा रिंग रोड पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला आपण करतोय की सोलापूर नाशिक नगर सातारा तिकडं बेंगलोर कोल्हापूर इकडनं मुंबई ह्या कुठल्याही भागातनं इकडं कोकणातनं तमाणे घाटातनं रायगड ह्या कुठल्याही भागातनं माणसं आली आणि त्यांचं पुण्यात काम नसेल तर ते बाहेरच्या बाहेर रिंग रोडनी जातील कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याच्या करता आम्ही प्रयत्न करतो मी, मी जाहीरपणे सांगतोय आजच आम्ही पुन्हा सीपीला सांगितलेलं आहे मधना आज कोणतरी कोयता गँग कोयता गँग रे कोयता गँग हे कोयता गँगवाल्यांचा तर सुपडा साफच करून टाकणार तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना पण सांगा मला मी देवेंद्रजी आज बसलो असताना आम्हाला अधिकारी सांगत होते काही काही बारा चौदा वर्षाची मुलं उगीच कोयता तलवारी घ्यायचे निकडून तिकडून फिरत बसायचं अशांना जरबच आम्ही बसवणार आणि कायद्याने काही आम्हाला अडचणी येत आहेत कारण त्यांचं वय तेवढं नाही आहे त्यांच्या आई वडिलांना बोलवणार आहे की तुमचा मुलगा काय दिवा लावतोय ते बघा ज्या त्या आई वडिलांनी आपल्या मुलाला आपल्या कारक्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे नाहीतर मला काय माहिती राह माझं कार्ट तसं करतय आहे मला माहितीच नव्हतं अजिबात नाही आई काम आहे पोराला पोरीला जन्म दिल्यानंतर ती कशी वागते कशी बोलती कुठं जाते कोण मित्र आहेत कोण आहेत बघायला नको का त्यामुळं या कुणाचाही मुलायचा आम्ही ठेवणार नाही कुठल्याही परिस्थितीत जसं आता नवीन सिपी आल्यानंतर साडेचार हजार कोटीचे ड्रग्ज आपण पकडले त्याचे धागे दोरे काही लंडनमध्ये निघाले काही पंजाबमध्ये निघाले काही दिल्लीमध्ये निघाले काही वेगवेगळ्या भागात निघाले काही जण झटपट श्रीमंत होण्याच्या करता असले नको ते धंदे करतायत आणि चांगल्या माणसांना त्या अडचणी निर्माण करतायत जनतेला त्रास होतोय नवी पिढी त्याच्यातनं अडचणीत येते चुकीच्या सवयी लागत आहेत काही काही जण व्यसनाधीन होत आहेत याकरता या गोष्टी आम्ही अजिबात खंपून घेणार नाही ते पोरग किंवा कुणी किती मोठ्या बापाचं असलं तरी त्याच्यामध्ये त्याचा मुला ठेवला जा जाणार नाही म्हणून मी आज जाहीरपणे सांगतो उद्या कुणी म्हंटल की दादा एकदा चूक झाली आता पदरात घ्या पदरा पदरा पदर आमचा फाटलाय आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही पदर नाही आणि धोतर नाही डायरेक्ट टायर मध्येच मधी कुठं नाही मी पुन्हा पुन्हा निघून सांगतोय त्याच्यामध्ये आपल्याच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात परवा काहीतरी घडलं हा विश्रांतवाडीतच चाले त्यांना तर हुडकूनच काढतो हे अजिबात चालणार नाही शेवटी आपलं पूर्ण विद्येचं माहेर घर आहे आपल्या पुढ्याला एक वेगळा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आर राजमाता जिजाऊंनी संस्कार केलेला हा सगळा परिसर आहे त्याच्यामुळे त्यांच्या नावाला बाबासाहेब आंबेडकरांच्या महात्मा फुल्यांच्या शाहू महाराजांच्या या कुठल्याही महापुरुषांच्या नावाला कुठं धक्का लागता कामा नये राजमाता जिजाऊ असतील पुणेश्लोक अहिंदेवीळकर असतील सावित्रीबाई फुले असतील कितीतरी रमाई असतील कितीतरी महिलांची पण नावं घेता येतील मौलाना आझाद असतील या कुणालाच त्याच्यामध्ये काहीतरी कमीपणा वाटता कामा नये अशा पद्धतीनं त्यांनी ठेवलेल्या आदर्श आज डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना काम करायचंय